ही गाडीने एक पेट्रोल नको नको केलं, किती पेट्रोल खातंय काय माहिती. आईला
आईला आता लग्न तर जुळलंय माझं, पण आता काय मित्रांना सांगावं का नको काय? जरा गेला तर नको सांगायला, पण दिप्या जरा हाय जवळचं, दिप्याला तरी सांगतो. फोन लावतो दिप्याला, आता जळवतो जरा जरा नाही का दिप्या, जरा वही ही जरा जळवतो जरा नाही का.
काय करावं आता काय समजा. कोणाचा फोन आलाय? सावऱ्या बोल की. हा रानात आहे रानात. होय आईला घेतलं की तुझ्या बापाने मनावर. हा? चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. अभिनंदन अभिनंदन.
आणि त्या गेला काय सांगू नको,
आहे राग्यान त्यांना का
वैभ्याला सांग फोन करून, जवळची जवळची आहेत ना त्यांना बाई जळव जरा नाही का. सांग फक्त रग्याला सोडून बाकी सगळ्यांना सांग.
चालतंय की, तिला भारी मजा आहे हा मग. चालतंय चालतंय, ठेवू का?
चालतंय, ठेवतो मग काय आता.
आईला उद्या सावऱ्याचं लग्न, राग्यान त्यांना फोन करतो. नाही नको, राग्याला फोन केल्यावर नुसतं पुरी बघतो देव, लग्न सावऱ्याचं मोडल बाबा. एक काम करतो, वैब्याला फोन करतो. नको ती लय जेवण. आईला मग संध्याकाळी फोन करतो त्यांना विचार करून. चला
आयला लय डोकं आउट झाले, लग्न व्हायना काय व्हायना.
तुला एक तेवढंच जमतंय. ऐक की, उद्या आहे ना ते सावऱ्याचं लग्न आहे, लग्नाला बोलवलंय, जायचंय का?
चौऱ्याने बोलावलं, चौऱ्याचं लग्न ठरलं होय.
हा अरे उद्याचं लग्न.
आपलं एक काम कर की लागा, चौऱ्याचं लग्न ठरलंय, चौऱ्याच्या बायकोला एक पोरगी.
बोल की. हा लग्न आहे उद्या. पोरगी?
हा पोरगी मला कळालंय.
पोरगी खरं म्हणतोय काय?
हा लग्न झाले वास्तव होय?
मग खरं अरे तीच म्हणतोय मी. नाही नसन तसलं काय का, काय बी सांगतो.
नाही होय,
अरे चांगली पोरगी बघितली ती पाटलाची.
पाटलाची होय, तिला एक बहीण आहे वाटतं.
हा हाय की.
आपलं एक काम कर की तेवढं करशील ना, मला जुळून दे किती.
बोल की. काय? अरे ह्यामुळे तुला सावरे त्यामुळे फोन करत नाही तुला.
तू नाही देणार का माझं जुळून?
अरे पण पाटलाची पोरगी लय मारते, येत आहे काय तू?
असू की सावरीचं जुळलं मग माझं नाही ठेवायचं, त्या मित्राचं, आपल्या मित्राचं
हा ती सावरे सावरे मोठ्या बापाचं आहे, आपलं काय चालणार आहे तिथे?
असलं तर असला, हा त्याचं नाही तर मग माझं पण नाही.
मोठ्या बापाचं आहे ती, पैसे.
जाऊ दे, मी मोडतो त्याचं.
अरे असं नको करू उद्या. अरे आपण एक काम करू, सावऱ्याला बी नाही कळून द्यायचं, आपण लग्नात जाऊ.
ते पोरगी पळून यायची ते बघ
अरे बाईक नाही, ऐक ना, मी काय म्हणतो, उद्या त्याच्या लग्नात जाऊ. लग्नात गेलं ना पहिलं गुलाबजाम खाऊ, गुलाबजाम खाऊन झालं ना सावऱ्याच्या मंगलाष्टक पडले ना,
कसं पडतात
अरे ते तांदूळ टाकतात असं, हा ते काय करू, आणि ते मंगळाष्टक टाकली ना, एखादी पोरगी बघ पसंत पडली ना, डायरेक्ट तिथंच मंगळसूत्र घालू आणि पळून घेऊन जाऊ.
ते ते होय. हा. वा वा वा, पोरगी बघ, पोरगी बघ आणि तिला घालू.
अरे जाऊ ना. हा मग
या कोणी केलं तर
मंगळसूत्र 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 घालून आपण पळून नेऊ तिला.
सावऱ्याची बायको आहे, त्याला बहीण आहे, त्याच्या जुळत आपलं पण जुळतंय ना.
सावरीची हाय की. अरे ती पाटलांचे नको ना आधी लागू, आपली एखादी बघ ना लग्नात लई पुरी येते, एखादी तिथलंच बघू.
असलं नाही बघायचं मला, मला सावऱ्याची बघायची.
अयो अरे त्यामुळे सावरे बोलत नाही तुला कुठे.
त्यामुळे सावऱ्याचं पण नाही लग्न होऊन द्यायचं, माझं नाही तर त्याचं पण नाही.
दुसऱ्यांचं तर चांगलं बघला का, दुसऱ्यांचं तर
मग मला ठेवतो संड्या.
संन्यास आहे तू, तू संन्यास घे कुठं तर जाऊन.
नाही नाही, मला पण त्याचं नाही तर माझं नाही.
अरे मी काय म्हणतो नीट ऐक बाळा, आपण उद्या त्याच्या लग्नाला जायचंय, जायचंय की नाही?
जायचे जायचे,
एक काम कर, त्याच्या लग्नात आहे ना असं चांगलं एकदम प्रोफेशनल मध्ये,
बुरमुळा घालतो मी, बुरमुळा.
त्यामुळे कुठं नेत नाही तुला मी, त्यामुळे कुठं नेत नाही. अरे ती नाही म्हणत मी, उद्या पोरगी बघायची ना तुला, पोरगी बघायची ना तुला,
बघायची नाही, करायचे
काय करायचं तुला नक्की?
लग्न.
अरे होईल तुझं लग्न. मी काय म्हणतो ऐक, आपण काय करू उद्या लग्नात ये ना येतानी, ती फोन ठेवून दे इकडे, कशाला फोन करतो? मी काय म्हणतो उद्या आपण काय करू, लग्नात गेलो ना एखादी पोरगी बघू, पोरगी जर पसंत पडली ना डायरेक्ट आपलं सावऱ्याचं लग्नात गाडी येईन बघ.
कोणाची?
सावऱ्याची पोलिसाची कशाची नवरदेवाला नटवलं की ती गाडी घेऊन येतात बघ.
पोलिसाची? ते हाव सोडायची.
हवा नाही सोडायची, एखादी पोरगी पटली ना गाडी मी चालवतो, पोरगी फक्त घेऊन त्या गाडीत बसव, पळून घेऊ.
वा वा वा, तू गाडी तुला टिरिंग हलवायची का? हे गाडी चालवते हे तुझी यायला घालव मला बिना लग्नाचा जोर.
अरे जमतंय ना मला गाडी, अरे जमतंय
सौर्य काय मला लग्नाला बोलावणार नाही, पण मी काय करतो, काहीतरी ढोंग घ्यायला लागणार आपल्याला.
तेवढे काय. हा मी काय सांगतो ऐक, माझ्या डोक्यात एक लय भारी प्लॅन आहे.
हा काय रे?
तू आहे ना ती बटजी होऊन ये.
हा भटजी
हा सावल्याला बी कळणार नाही आणि तुला बी पुरी बघायला चान्स भेटन तिथं.
मला धोतर घालायला लागेल.
धोतर घाल की होम बस स्वा स्वा करत, हा स्वा करत करता असं बघायचं, एखादी अंगंडवायची.
हो बच्चा, दूरच करतो मी सगळा, दूरच करतो.
हा दूर करून टाक, दूर झालं ना एखादी पळून घेऊ.
पळून नेऊ चौऱ्याला घालू दुरात.
हा तुझ्या ह्याने माझं बी काम होईन एखादं.
हे हे असला मित्र असतोय.
का रे
हे चल.
चलते लग्न बिग्न आता जोरात आपण, हा? आपण नाचू बिचू असं नाचायचं ना सगळे जाऊन.
मला बडजी केला आणि मला नाचायला होतोय तू.
अरे भटजी झालं की नुसतं नाचायचं, नाचायला काय नाही
हा तू
काय रे, कुठं चाललंय?
काय नाही काय
हा
त्याला सांगू नको, त्याला सांगू नको, सगळं गोंधळ होईना आपला.
नाही नाही काय सांग.
अरे सांगा की राव, कुठं चाललंय काय?
अरे काय नाही, उद्या आमच्या मित्राचं लग्न आहे.
हा ह्याच
मित्राचं सौरभचं.
सांगू नको.
सौरेच कधी कधी?
हा सौरभचं उद्या लग्न आहे. उद्या 8 वाजता लग्न आहे.
उद्या 8 वाजता.
हा उद्या नाही सांगितलं होय
मला नाही का सांगितलं त्यांनी? मला सांगितलंच नाही.
हे तुला कोण सांगतंय?
नको येऊ तू मग लग्नात.
हा
नको आम्हाला सांगितलं चल.
चल त्याला कशा बोलवलं नसेल लग्नात.
हे सांगायचं.
हा
अय सावदाय उठ. सावदाय, लग्न आहे तुझं आज. सावदाय, लग्न आहे तुझं आज, चल.
कोणाचं कधी?
तुझं आणि कोणाचं आहे आज?
खरं काय
मग कमी जाऊ
यायचंय मला बी. मला माझंच लग्न, तू काय करू जाऊ?
तर मग कोणाचं लग्न मला जाऊ दे, मी जात, तू नाही जात तर चाल, तू झोप, मी जातो लग्नाला.
झोप खाऊ दे पूर्ण जायचं. नाही नाही तू काय ते थांब, नाही मला यायचं, मी उरकतो जरा 5 मिनिटं.
तुझ्या मी करतो, जाऊ दे.
सर सर लवकर कारण आंघोळ करू थांब सर.
बरं बरं, नाही तर मी लग्न करत नाही तुझ्या जातो. चल पटकस.
आता झालं काय, आता मेकअप आर्टिस्टला बोलावले, आता करतो मेकअप जरा नाही का.
त्या नवरदेवनी तर बोलवलंय. हा
तू चांगलं दिसतंय बघ. ए, इथं पावडर लावली केसात.
कुठं नाही दिसतोय
केसात त्याचा मेकअप करायचा का तुझा केला?
नवरदेव काय कोरोना जन्मलाय काय असलं कसलं घरी?
अरे तुम्ही कसं काय आलाय?
नवरदेव तर आपलाच मित्र आहे की.
हा,
मेकअप वाले दुसरी होती का? तुम्हाला नव्हतं बोलावलं.
अरे आम्हाला पाठवलंय बाबा, तिला जायचं होतं दुसऱ्या लग्नात, आम्हाला पाठवलंय त्यांनी.
पैसे काय देणार नाही तुम्हाला जास्त, तुम्ही नीट नाही गेल्यावर,
पैसे कुठं मागितले लागा, तू आमचा मित्र आहे लागा.
पैसे नाही घेणार. हा मग काय.
पण चांगलं दिसलं पाहिजे.
ए यार, साबण कुठे त्याला लावतोय? थांब थांब,
काय असला असला मेकअप करून
साबण लावायचं पहिलं, पहिलं साबण लावायचं असतं.
पावडर लाव, पावडर.
त्या बाईने मला साबण लावायचं शिकवलं पहिलं. थांब
लसा
हात तर ह्याचं इथे, ह्यामुळे ह्याला मेकअप करायला नेत नाही मी.
दाढी करतो काय?
गाडी नाही साबण लावायचं, ह्या बाईने शिकवलंय मला असं.
बरोबर, चांगलं चांगलं चांगलं.
बस डोळ्यात जाईल बस. काय तिला कसला साबण आणला असला? ही
थांब लगेच.
ही यार मूड चिल्ला का
अरे नाही म्हणत बाबा, थांब तू. अरे बरा मी बघा ना कसं वाटतंय रे हिरो. थांब.
हा, चांगलं वाटतंय.
ये यार, काय केलं? नको, असलं नाही चांगलं वाटत. नको नको
हत्यार काढ, हत्यार
अरे भारी वाटतंय.
नको मेकअप करू.
काढ आपले, हत्यार काढ यातले.
हत्यार आरसा थांब, आरसा बघू थांब कसं वाटतंय.
अरे भारी आहे.
बस बसला काय?
ए, हत्यार काढ आपले.
आपल्या हाताला कर ना.
कसले हत्यार आणल्यात असले? ही
बघ बघ कसं दिसतोय तू.
दिसतंय चांगलं दिसत.
दिसतोय ना?
अजून काय आणलंय का तर?
तर काय अजून बाद झालं.
हे यार असलं कसं
लाव पावडर लाव.
नका मेकअप वाले लय बेकार दिसतात वर.
अरे तू थांब, थांब लागत तू.
अरे जा झाला मेकअपचा, मन नाही करायचं मेकअप, असला मेकअप पेट होऊ द्या घातली.
अरे भारी मेकअप करतो, थांब तू, तू थांब. अरे हात धर हे, हे जा. हात धर हे नीट. थांब. हा थांब. थांबा. दिसतोय आता चॉकलेट मध्ये, चॉकलेट मध्ये दिसतोय, चॉकलेट मध्ये.
दिसतंय ना, चांगलं दिसतंय ना? बघ थांब की.
अरे कशाला आम्ही पाडलोय ना भाग.
अक्का थांबला.
आरसं आरसं कुठे?
ए कुठे हात्यार?
हात्यार गड बदला कसले हात्यार होते?
आता कुठे बाहेर दिसतोय ना? हा मग शांत बसा.
पावडर जास्त झाली.
ए काय बुरट दिसतंय.
खतम, बाय बाय, टाटा. अरे आपल्याला पैसे घ्यायचे, शांत बस की ग.
मेकअप चांगला झाला पाहिजे, पैसे भेटणार नाही आता.
करतो मेकअप चांगले.
सौर्या झाला का मेकअप?
हा चाललंय असले मेकअप वाले भारी आले राव.
मेकअप वाली भारी मेकअप झाला. इकडे बघ, इकडे बघ.
त्याला काय पर मारला मला.
ओ यो कसला भारी दिसतोय.
मग ते
चॉकलेट बाय नवरदेव.
चॉकलेट बॉय.
तुला पैसे हे नीट कर ना, काय तुला कळतं का नाही मानवा?
ऐक ना, अरे काय मग तुझं आहेर बिहेर द्यायचा का नाही?
हा बघा तुमच्या नाही पटलं तर काय.
आणलाय आहेर, आणलाय की चड्डी.
कुठे जाऊ?
तू लग्नाला घालून गेला ना, चार पुरी अजून तुझ्यावर लग्न करते.
बरं बरं असं ठेव, एक घ्या, असं असं ठेव.
वॉरंटी
ए अरे हे कर आपलं मेकअप तू कर.
अजून काय एवढंच आणले का?
एवढंच आहे.
हे मेकअप करा चला, नीट झालं पाहिजे, पैसे भेटणार नाही.
काय मेकअप करताय तुम्ही?
त्याला काय मेकअप?
ए.
आणि तिला मटण पचलं नाही, आता मी काय सांगू ग बाई, गेली माझी सखी गेली, अरे गेली माझी सखी गेली, अरे गेली माझी सखी गेली.
अगो.
खाली बसा नवरदेव.
बसा.
ओम बच्चो धोतर कितले.
हो भटजी, लावा लवकर लग्न सर.
ओम बच्चो. बोला, सगळे आले का?
आले आले आले, सगळे आले.
आले आले.
चला चला, नवरीची बहीण आली तरी चालेल, आपण लग्न लावू.
अरे गपकी का, लग्न दुसऱ्याचं आणि तू नवरीला ती करतो का?
त्याचं नाही झालं तरी मी हाय धोत्रावर.
यामुळे तुला कुठण्यात नाही मी, यामुळे कुठण्यात नाही मी. शांत बस की जरा.
चला लव.
माझी नवरा गेली पळून.
चांगली गोष्ट झाली, नवरी पळून गेली.
नवरी पळून गेले कसं व्हायचं?
चला आपण लग्न लावू. रुईचं पान आणा, माझं लग्न लागते त्या पुरीवर. नवरीचं.
यामुळे तुला कुठण्यात नाही. नवरी गेली पळून, ह्याचा कुठं लग्न लावतो?
चला घ्या अक्षता हातात. ओम भट सोहा शिवमंगल सामधान.
बिना लग्नाचं लावता का? आता बिना लग्न लावतो.
चांगली गोष्ट झाली, नवरी गेली पळून. नवरीची बहीण आहे, मी थोडाच भटजी आहे, माझं पण जुळणार आहे.
लग्न ह्याचा लावायचं तुझं काय?
थांबा, लग्न लावून टाकू आपण त्याचे. शिवमंगल सामधान.
सावधान.
चला
अरे पण नवरी कुठे आहे? लग्न लावतोय तर.
रुईच्या झाडाना, रुईच्या झाडाखाली त्याचं लग्न लावून टाकू. ना मंडळी, जेवण करून घ्या, नवरदेव सोडा इथंच. चला आपले
चला जेवण करायला जाऊ. चला चला जेवण करायला जाऊ आपण. नवरदेव बसू द्या तिकडे.
सगळं अवघडच झालं.
सौर्या, बरं झालं, मी भटजी थोडाच होतो, मी तुझा मित्र आहे.
ह्यामुळे तुला कुठे नेत नाही, ह्यामुळे तुला कुठे नेत नाही. तुझ्यामुळे झालं.
आपलं जेवण करून जाऊ.
चला झाले हो.
काय
आईला त्याचं लग्न मोडलं ते हे झालं का, वाईट झालं.
वाईट झालं.
नव्हतं मोठा पाय.
अरे काय आला का गुलाबजाम तर खाल्लं तुम्ही आता.
कोणी? मी नव्हतो.
जाऊ दे अरे, मला नाही ना बोलावलं, हे असंच होतं.
तर मला बी नव्हतं. अरे हे दिप्याचा मित्र, ह्याने तरी बोलावं पाहिजे होतं.
त्या दिवशी काय जाऊ दे, त्या दिवशी असं म्हणतोय हे झालं आणि ते झालं, नको जाऊन बस.
अरे यार काय चाललंय तुमचं?
आरसावऱ्याची बायको पळून गेली लग्न होऊन.
तुला माहिती का आता तू
तू पण अरे
नाही.
मला का नाही कळलं तुला?
यो पण होता गुलाबजाम खायला.
कळलं का?
नाही मला बोलावलं नव्हतं तरी आलोय मी.
काय बोलतो गुलाबजाम?
गुलाबजाम खाल्लं भाऊ, लय भारी लागलं.
नाही, मी नव्हतो गुलाबजाम खायला.
हा
मी नव्हतो गुलाबजाम खायला.
आईला मग हे असं नाही बोलावलं, हे असं होतं. कर्म चुकत नाही भाऊ, कर्म चुकत नाही.
ते म्हणते मला नाही बोला, ह्याला बोलावलेलं की का नाही?
अरे कवा मी नव्हतो.
बरं ऐक,
यो लग्न गेली.
कोण?
अरे ती पोरगी कोण होती पण? ती पोरगी कोणावर गेली पळून?
अरे पाटलाची पोरगी होती.
हा, कोणावर?
तुला माहिती आहे का कोणाबरोबर पळून गेली? अरे ती नाही का आपल्या बरोबर ती भटजी सौराचं लग्न लावायला आलता.
भटजी.
रग्या बडजी. हा
राग्या राग्या राग्या
हा
हा.
तरी मला ओळखत
त्याचं काय?
त्याच्याबरोबर गेली पळून.
आलत ते.
तू गेला होय पळून घेऊन तिला.
अरे त्याने काय ऐक की, ऐक ऐक ऐक,
लाका लाका लाका.
हा हा, काय?
त्याने काय केलं माहितीये का? प्लॅन करून आलता तो. अरे तो काय म्हणला होता मला, मला आधीच म्हणत होता मी सौर्याच्या लग्नात भटजी होऊन येतो आणि माझे मित्र पाठवतो, त्याच्या बायकोला उचलायला लावतो आणि तिकडून घेऊन जातो म्हणला.
हा हा,
अरे कसला गद्दार आची सौरे.
तरीच म्हणलं त्या दिवशी तुमचा काहीतरी प्लॅन चालला होता काहीतरी.
अरे अरे पत्या बघ ना कसला गद्दार आहे, सौर्याचा मित्र आहे आणि
हा.
लय र लय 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 लय
रग्याची साथ दिली बघ ना.
अरे तो पण आपलं जवळच आहे का, त्याला आवडत होती पोरगी.
अरे जवळचा असला म्हणून असं कुठं असतं का तो?
अरे पण त्याचं प्रेम आहे ना त्या पोरीला, सावऱ्या पसंत नाही म्हणल्यावर काय करणार मग ती पोरगी?
मग तू सौर्याला सांगायचं ना बाबा लग्नच करू नको.
सावऱ्या उतावळ्याला शॉपिंग बिपिंग
अरे पण ह्यो बघ की, अरे पण बघ की ह्यो किती चाटळ आहे, त्याने याला सांगितलं आणि ह्यो आपल्या पैसे सांगतोय या.
पाऊस येतोय.
यार लागा पाऊस पडायला लागला का?
हा पाऊस गळतोय.
चले चल घरी भिजल आपण राहू.
लवकर चला.